नमस्कार मंडळी, मागच्या दोन व्हिडिओच्या माध्यमातून आपण नागपूर आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाची माहिती जाणून घेतली. आज आपण अशा एका मतदारसंघाबद्दल जाणून घेणार आहोत, तेथील उमेदवाराने सगळ्यात पहिल्यांदा उमेदवारी अर्ज भरला. त्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आज नरेंद्र मोदींनी सभा घेतली. म्हणजेच आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून chandrapurloksabha मतदारसंघाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. दरम्यान chandrapurloksabha मतदारसंघात महायुतीकडनं आणि भाजपाकडून आता sudhirmungantiwar यांना उमेदवारी देण्यात आली आहे. sudhirmungantiwar हे महाराष्ट्र भाजपमधील एक वरिष्ठ पातळीवरचं नाव आहे, जे आता महायुती सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना ते राज्याचे अर्थमंत्री देखील राहिले आहेत. एक अनुभवी वरिष्ठ नेता अशी त्यांची पक्षामध्ये ओळख आहे. तर महाविकास आघाडी म्हणजेच काँग्रेसने दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी pratibhadhanorkar यांना लोकसभेचं तिकीट दिलंय. त्यामुळे यंदाची chandrapurloksabha मतदारसंघाची निवडणूक अत्यंत रंगतदार होणार आहे. यामुळे या निवडणुकीत कोण बाजी मारतं हे आपल्याला चार तारखेला पाहायलाच मिळेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण चंद्रपूर लोकसभेची माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी तेजस भागवत, रितम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चंद्रपूरबद्दल बोलायचं झालं तर chandrapur या नावातच आपल्याला शीतलता असलेली पाहायला मिळते. सध्या तिथे उन्हाळा सुरू असल्यामुळे वातावरण अधिकच तापलंय, त्यात राजकीय डावपेच सुरू आहेत, तसंच लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं, त्यामुळे तेथील वातावरण अधिकच तापलेलं पाहायला मिळतंय. या chandrapurloksabha मतदारसंघातून भाजपने sudhirmungantiwar तर काँग्रेसने महा महाविकास आघाडीने pratibhadhanorkar यांना तिकीट दिलंय. आता sudhirmungantiwar यांच्याविषयी जाणून घ्यायचं झालं तर sudhirmungantiwar हे राज्य भाजपमधील एक वरिष्ठ पातळीवरचं नाव आहे. ते आता सध्या महायुतीच्या सरकारमध्ये सांस्कृतिक मंत्री, वनमंत्री अशा पदांवर कार्यरत आहेत. तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना ते राज्याचे अर्थमंत्री देखील राहिले आहेत. बोलण्याचे कौशल्य किंवा संघटनात्मक कौशल्य अशी त्यांची ओळख आहे. अशा जबाबदारी जबाबदारीवर त्यांनी काम केलंय. संघाचे स्वयंसेवक आहेत. तसेच ते बल्लारपूर या विधानसभा मतदारसंघातून सलग सहा वेळा विधानसभेत आमदार म्हणून निवडून गेले आहेत. तसेच पक्ष संघटनेवरील मजबूत पकड अशी देखील त्यांची आता ख्याती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत मात्र sudhirmungantiwar हे स्वतः निवडणूक लढवण्यास इच्छुक नव्हते, मात्र पक्षाचा जो आदेश येईल तो पाळणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले होते. त्यानुसार आता ते लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. आता मुख्य लढत ही sudhirmungantiwar आणि pratibhadhanorkar यांच्यात होणार असली तरी वंचित बहुजन आघाडीने राजेश बेल्ले यांना चंद्रपूरमधनं उमेदवारी दिली. त्यामुळे या तिरंगी लढतीमध्ये कोण विजयी होतं हे चार जून रोजी आपल्याला पाहायलाच मिळेल. आता pratibhadhanorkar यांच्याविषयी जाणून घ्यायचे झाले तर pratibhadhanorkar या दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी आहेत. जेव्हा बाळू धानोरकर वरोरा मतदारसंघातून निवडून आले त्यावेळी pratibhadhanorkar या राजकारणात फारशा सक्रिय नव्हता, मात्र समाजकारणात त्यांनी आपला ठसा उमटवला होता. त्यानंतर जेव्हा काँग्रेसकडनं बाळू धानोरकर chandrapur मध्ये खासदार म्हणून निवडून आले त्यानंतर काँग्रेसने प्रतिभा धानोरकरांना वरोरामधनं तिकीट दिलं. त्यावेळी पक्षाच्या काही ज्येष्ठ नेत्यांनी वगैरे यांचं निवडून येणं अवघड दिसतंय असं मत व्यक्त केलं होतं. मात्र दांडगा जनसंपर्क असल्यामुळे वरोरामधून pratibhadhanorkar या आमदार म्हणून निवडून आल्या. त्यानंतर मग खासदार बाळू धानोरकर यांचं काही अल्पशा आजारामुळे निधन झालं. त्यानंतर chandrapur लोकसभेत पोटनिवडणूक लागली नाही, त्यामुळे यंदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महाविकास आघाडीने pratibhadhanorkar यांना तिकीट दिलंय. दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये भाजपने हंसराज अहिर यांना लोकसभेचं तिकीट दिलं होतं आणि त्यांनी सलग तीन वेळा तिथून खासदार म्हणून निवडून येण्याचा एक विक्रम केला होता. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये चौथ्यांदा खासदार होण्याचं स्वप्न हंसराज अहिर यांचं भंगलं, कारण तेव्हा बाळू धानोरकर हे काँग्रेसचे राज्यातील एकमेव खासदार म्हणून तेथून निवडून आले. म्हणजे काँग्रेससाठी ही निराशाजनक बाब होती. त्यात एक थोडासा त्यांना दिलासा मिळाला की अठ्ठेचाळीस जागांपैकी congress जेवढ्या जागा लढली होती त्यामध्ये बाळू धानोरकर हे काँग्रेसचे एकमेव खासदार होते, ते निवडून आले होते. chandrapur ची ओळख ही घनदाट जंगले, शेती आणि उद्योगांचा जिल्हा अशी आहे. मात्र तेथे अनेक मोठ्या प्रमाणात उद्योग आल्यामुळे आता चंद्रपुरात प्रदूषणाची समस्या देखील वाढली आहे. मानव आणि वन्य पशु यांच्यातील जो संघर्ष आहे तो तर चंद्रपूरकरांच्या पाचवीलाच पुजलेला आपल्याला पाहायला मिळतोय, कारण तेथे असणारा ताडोबा व्याघ्र प्रकल्प असेल किंवा इतर अनेक जे जंगले असतील किंवा जे प्राण्यांसाठी राखीव भाग आहेत तेथील प्राणी आणि नागरिक यांच्यामध्ये संघर्ष होताना आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच सिमेंटचे उद्योग असल्यामुळे किंवा कारखाने असल्यामुळे chandrapur मध्ये प्रदूषण देखील वाढलंय. तसेच chandrapur ते मुंबई अशी थेट रेल्वे सुरू करावी अशी मागणी कित्येक वर्ष तेथून केली जात आहे, मात्र ते देखील अजून पूर्ण झालेलं नाहीये. मेडिकल कॉलेजची इमारत अर्धवट बांधली गेली आहे, त्यामुळे रुग्णसेवा करताना डॉक्टरांना देखील तेथे ताण येतोय, कारण जेवढी जागा रुग्णसेवा करण्यासाठी त्यांना हवी आहे ती अजून उपलब्ध झालेली नाहीये. त्यामुळे तेथील पाणी प्रश्न असेल किंवा प्रदूषण कमी करण्यासाठीचे प्रश्न असतील, असे प्रश्न अजूनही तेथील जनतेच्या समोर जैसे ते या स्थितीमध्ये आहेत. बेरोजगारीचा प्रश्न थोड्या प्रमाणात अजूनही तेथे कायम आहे, कारण तेथील युवक मोठ्या शहरांमध्ये स्थलांतरित होताना पाहायला मिळतात. आणि अंतर्गत गटबाजीबद्दल बोलायचं झालं तर sudhirmungantiwar हे स्वतःहून निवडणूक लढवण्यास इच्छुक नव्हते, मात्र पक्षादेश आल्यामुळे त्यांना यंदाची निवडणूक chandrapur मधनं लढवावी लागणार आहे. sudhirmungantiwar यांना तिकीट मिळाल्यामुळे हंसराज अहिर आणि त्यांचे कार्यकर्ते काही प्रमाणात नाराज झाल्याची चर्चा आहे. तसेच त्यामुळे त्याचा फटका तर मुनगंटीवारांना कुठे बसणार नाही ना, याचीही चर्चा दबक्या आवाजात का होईना सुरू आहे. chandrapur चे अपक्ष आमदार किशोर जोगरेवार यांनी देखील नुकताच म्हणजे आजच म्हणायला हरकत नाही की sudhirmungantiwar यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय.
तशीच जी भाजपमध्ये काहीशी धुसफूस दिसतीये तशीच आता काँग्रेसमध्ये देखील काहीशी धुसफूस pratibhadhanorkar यांच्या उमेदवारीवरून दिसते. कारण आपली कन्या शिवानी वडेट्टीवार हिला उमेदवारी मिळण्यासाठी विजय वडेट्टीवार यांनी दिल्ली दरबारी चांगलीच फिल्डिंग लावल्याचं बोललं जात होतं. मात्र ऐनवेळी पक्षाने तुम्ही स्वतःच निवडणूक लढवा असा आदेश दिला. मात्र हा निर्णय विजय वडेट्टीवार यांना मान्य नव्हता. त्यामुळे त्यांच्या कन्येलाही आणि त्यांनाही यंदाचं तिकीट न देता pratibhadhanorkarांवर विश्वास दाखवत त्यांनाच यंदाचं तिकीट दिलंय. त्यामुळे वडेट्टीवार देखील नाराज असल्याचं बोललं जातं. त्यामुळे या अंतर्गत गटबाजीचा फटका भाजप असेल किंवा congress असेल, म्हणजे महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, या दोघांच्या उमेदवारांना बसणार नाही याची काळजी त्या त्या पक्षांना घ्यावी लागणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरात प्रचार सभांचा धडाका लावला आहे. आज महाराष्ट्र राज्याच्या प्रचार सभांचा त्यांनी नारळ फोडला, शुभारंभ केला. chandrapurloksabha मतदारसंघातील sudhirmungantiwar आणि गडचिरोलीचे उमेदवार अशोक नेते यांच्या प्रचारासाठी आज chandrapurमध्ये मोदींनी सभा घेतली. यामध्ये त्यांनी काँग्रेसवर सडकून टीका केली आहे. मराठी म्हणींचा अर्थ देत देखील काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर टीका केली आहे. त्यामुळे यंदाची लढत ही दहा वर्ष एन डी ए सरकारने केलेला विकास, तर दहा वर्षात एन डी ए सरकारने विरोधकांवर केलेल्या E D, C B I, income टॅक्सच्या माध्यमातून केलेल्या कारवाया किंवा देशातील वाढती बेरोजगारी, महागाई असेल, या सगळ्या मुद्द्यांवरती फिरणार आहे. तसंच जातीचं राजकारण असेल, धार्मिक राजकारण असेल, हे देखील काही मुद्दे आपल्याला प्रचारांमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत chandrapurमधनं कोण विजयी होतं, नरेंद्र मोदींना पंतप्रधान होण्यासाठी chandrapurची जनता sudhirmungantiwar यांना साथ देते की सत्ता बदल होतो हे पाहणं आता आवश्यक असेल. चार जून रोजी आपल्याला ह्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Ritam Marathi यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. पुढच्या मतदारसंघाच्या व्हिडिओसह पुन्हा एकदा लवकरच भेटूयात. धन्यवाद.